ए माझ्या गावचा बघा सांगलीला रायाला, लाखो दिलाची धडकन बघा लिंगाप्पा घोडके. ए लिंगाप्पा घोडके बघा लिंगाप्पा घोडके, बैलाच्या नादीत बघा छब्या बैलाच्या मालकाने. ए जाहीर गीत करतो या राज. अरे छब्या बैलाचं साऱ्या महाराष्ट्रात नाव, नाव लिंगाप्पा घोडके हाय बर का, नाव उमाजी कोंडेकरी हाय बर का, ढाण्या वाघाला विवेक नाही बर का, माझ्या वाघाला विवेक नाही बर का. ए वाघाला विवेक नाही बर का, माझ्या वाघाने एक बघा हजार. या ढाण्या वाघाने 1000 रुपयाचं बहुमान दिलं या. का दिले? दसरे या मुशा येणार, दसरे या मुश्या 5-5 लाखाचं पहिले घेते ते. गाडी नंबरानं झाली पाहिजे. दसरे या मुश्या आता एक महिना राहिला या. पण लिंगाप्पा घोडके सांगलीतनं गावाकडे आला, एक महिना बैल पारकत बसणार. 5 लाख जाऊ दे नाही 10 लाख जाऊ दे. मला यायला वेळ का झाला माहितीये का उत्तम भाऊ? उत्तम भाऊ म्हणलं सांगलीत आलेली, आयुष्यवाडीत इथे पोहोचलेली. आमच्या गावात बाजार आणि नेमका बाजारात लिंगाप्पाजीच्या बैलाचा व्यवहार चाललेला, तर तुम्हाला अडकवलेलं. म्हणून या लिंगाप्पाजीनं बैल कसा घ्यायचा? बैल 5 लाखाचा असो नाही 10 लाखाचा असो, पैसा किती बी जाऊ दे, नंबर झाला तर वरनं 20,000 वाढवून देत या. कसं आहे? हा, तुमच्या दोघांची दोस्ती आहे बाबा. म्हणून या ढाण्या वाघाने 1000 रुपयाचं बहुमान दिलं या. पण आरेवाडीला जाणार आहे गडी, म्हणून काय म्हणते माहितीये का? देव बिरुबावा सपनात आला, जवळ येऊन काय म्हणाला. देव सपनात यायला बी माणूस लई क्लिअर लागतो या. कुणाच्या बी सपनात देव येत नाही. तुझ्या तुझ्या तर पहिल्या स्वप्नात येत असेल, कारण माचीची काडी सगळं संघ असते म्हणताना काय बघ ना तर असं कुठं लपवून ठेवला. अरे लिंगाप्पाजी काय म्हणतोय? या बिरोबाने साक्षात यांना दर्शन दिल्यामुळे म्हणतोय आता 5 लाख जाऊ दे नाही 20 लाख जाऊ दे. देव बिरोबा माझ्या स्वप्नात आला, जवळ येऊन काय म्हणाला.
अरे संकटात घाबरायचं नाही, मी उभा तुझ्या पाठीशी आहे. संकटात घाबरायचं नाही, मी उभा तुझ्या पाठीशी आहे. जर लिंगाप्पा घोडकेची गाडी जर आमुष्याला निघाली तर ड्रायव्हर उमाजी कोंडीकिरे स्वतः बसणार आहे. आणि कसा बसणार माहितीये का? दाजीची गाडी पुढे पळणार, उमाजी कोंडीकिरे गाडी ड्रायव्हर असणार. आणि जाताना गाणं काय म्हणणार माहितीये का? कानात डोल नाकात नथन त्यानं तिला खडा ग. कानात डोल नाकात नथन तिला खडा ग. अरे हानी तो गाडा ग गाड्याला रेशमी नाडा ग. हानी तो गाडा ग गाड्याला रेशमी नाडा ग. आणि तो गाडा ग गाड्याला रेशमी नाडा ग. आणि रे बघा तर बघा डोरली नावता.
या जाग्याला देवा तुझ्या नावात, देवा तुझ्या नावात, देवा तुझ्या नावात, देवा तुझ्या नावात, देवा तुझ्या नावात. असे बाबा बोलताना एवढे बाबा बोलताना त्या देताना गावच्या त्या देताना मला गा चौघजणी मला मला गा चौघजणी मला वचन त्या घेतलं गा वचन त्या घेतलं. देवा विचार केला, म्हणाला म्हाळापा सिद्धांत त्या ठिकाणी आला.
हा.
तेवढ्याच मात्र वेळेला मरण्याला माणूस येत आहे बाबा, पण जिथे माणूस नेला तुम्हाला परवानगी दिली कोणी?
म्हणून मात्र यमदूत लागलं बोलायला तेवढ्या वेळेला. असं तर तेवढ्या वेळेला ही देव विचारू लागला, तुम्हाला परवानगी तर कोणी दिली या?
देवा म्हाळापा काय सांगू तुला, वर कैलास गिरीला पार्वती मातन शंकर भगवान त्या वेळेला.
शंकर भगवानानं सांगितली कामगिरी करा लागते देवा, तसं म्हणून तर त्यांची गोट ऐकून आम्ही या भूलोकाला आलो या.
भोलकाला आली म्हाळापा तुला जिवंती नेण्याकरता म्हणताना हे म्हाळापा सिद्धाला चौघजण यमदूत बोलताना.
माळापा सिद्धा तो आला नाही तरी काय आमचं काय बराबर होत नाही देवा, तो चल म्हणून या माळापा सिद्धाला
वचन मागत होता म्हाळापा, कधी या मानवात जिवंती माणूस नेले घेत नाही म्हणलं तर तुम्हाला सुटका यमदूतानो, नाहीतर बाबा पुन्हा नेऊन सौंदर्याच्या झाडाला तुम्हाला पात मारतो अजून.
आहा.
असं म्हणून मात्र म्हाळापा शितान लागला बोलायला. तेवढ्या वेळी त्याला यमदूत लागलं गडगड कापायला.
नाही, त्या म्हाळापाचा विचार करून या चौघजणी यमदूतांनी काय केला?
काय केला असायला?
कधी काळ जिवंती माणूस न्यायला येत नाही बरं का. या मूर्तिमानी लोकात मरलं तर जीवात्मा न्यायला तेवढाच येतो म्हणून.
होय, होय.
म्हाळापा शिदाचं वचन घेतलं, चौघजण यमदूत निघून गेलं आणि त्या टायमाला त्या जाता बार जाताना
भेट झाला पाहिजे.
सुसगारा मांडेल, सुसगारा.